नमस्कार, मी श्यामटक, Kanosa न्यूज, बार्शी टाकळी. आपण आता आलेलो आहे बार्शी टाकळी शहरातील बाजार लाईन येथील ठाकूर हॉटेलमध्ये. सध्या तालुक्यात आणि मतदारसंघात निवडणुकीचे वारे वाहत आहे, तर आपण काही नागरिकांच्या, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांच्या मनातील आमदार कोण. आपलं नाव?
आदित्य ठाकूर.
आपल्याला काय वाटतं की बुवा आमदार कोण असायला पाहिजे नवीन नवीन?
आमदार थोडा बीजेपीने चेहरा नवीन द्यायला पाहिजे होता, पण तोच चेहरा दिला. काही खूप साऱ्या समस्या आहे गावातनी. छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा पण थांबलेला आहे आतापर्यंत 2 वर्ष झाले. गावातनी अतिक्रमण पण खूप आहे, पाण्याची टंचाई आहे, हे ते.
तर मग आता जो बीजेपीचा उमेदवार आहे तर त्याला तुम्ही मतदान करणार नाही की तुमच्या मनातील आणखी दुसरा कोणी आमदार आहे, तुम्हाला असं वाटतंय?
पाहू आता जे टाइम, जे फक्त हरीश पिंपळे नाराज आहेत लोक अर्ध्याहून जास्त.
म्हणजे ज्या आता शिवाजी महाराजचा पुतळा आहे, आणखी ज्या काही समस्या त्या झाल्या नाही म्हणून तुम्हाला वाटतं की बुवा आपण दुसऱ्या एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे?
हा, द्यायला पाहिजे संधी, नवीन चेहरा पाहिजे, विकास होतील. नाही तर कसं तोच हरीश पिंपळे, त्याच्या मागे ते पाच सहा कार्यकर्ते, याच्यावर कोणाला ओळखत नाही, तो येतही नाही, भेटतही नाही कोणाला.
अच्छा. आपण यांना विचारूया. तुमचं नाव?
कैलास कर्वे.
तर तुम्हाला काय वाटतं की नवीन चेहरा की जुना चेहरा विधानसभेसाठी?
आता नवीन चेहरा पाहिला होता भाऊ, पण आता काय आला दिलं तर तिकीट डबल.
नाही, पण हे तुमची ताकद आहे ना, मतदान हे तुमचा अधिकार आहे, तर तुम्ही म्हणजे असं आला दिला असं म्हणजे उसनवारी नाही आहे ना.
नाही, पण कसं आहे की आम्ही बीजेपी कार्यकर्ता भाऊ, आम्हाला बीजेपीलाच द्यायला लागेल म्हणून आम्ही नवीन चेहरा पाहत होतो.
मी तर असं ऐकलं होतं की सुरुवातीला बा हे जे आता उमेदवार आहे त्यांच्याबद्दल नाराजी होती आणि उमेदवार बदलून पाहिजे होता.
पाहिजेच होता आम्हाला, बदलून राठी पाहिजे होता, पण त्यांनी दिलं नाही तिकीट भाऊ.
आपण यांना पुढे जाऊन विचारूया. तुमच्या मनातील आमदार कोण, नवीन की जुना? नवीन चेहरा की जुना चेहरा?
नवीन नवीन.
नवीन. नवीन मध्ये कोण आहे आता? तीन लोक आहे वेगवेगळे. सुगत वाघमारे आहे, सम्राट सुरवाडे आहे, सम्राट डोंगरदेवे आहे. यापैकी कोण पाहिजे आपल्याला?
जो नवीन चेहरा आम्हाला आवडून जाईल आम्ही.
नाही, नवीन चेहऱ्यामध्ये एखादं नाव तुमच्या मनात काहीतरी डिसाईड केलं असेल.
नाही, नाव डिसाईड नाही केलं सध्या.
नाही का? म्हणजे तुम्हाला बीजेपीचा आमदार नकोय?
नको.
तुमच्या मनातील आमदार नवीन नवीन की जुना?
नाही, नवीन.
नवीन कोण? सम्राट डोंगरदेवे, सम्राट सुरवाडे की सुगत वाघमारे?
असं काही सांगतो.
बोला, बिंदास बोला, नागरिकाचा अधिकार आहे.
मी बोललो, मी तर तुम्ही सांगा, कोणी सांगा ना.
बरेचसे नागरिक आहे ना बोलायला घाबरतात.